नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
मान्सूनपूर्व पावसाचा जोर वाढला. राज्यातील काही भागात अतिवृष्टीचा इशारा. राज्यातील अनेक भागात मान्सूनपूर्व पावसाला सुरुवात झाली आहे. मान्सून केरळमध्ये सत्तावीस मेपर्यंत पोहोचण्याचा अंदाज आहे. त्यानंतर मान्सून कोकणात प्रवेश करेल. परंतु मान्सूनपूर्व पावसाची सुरुवात होण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. दरम्यान पुढील काही दिवसात कोकण, मध्य महाराष्ट्र मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. विशेषतः रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्गमध्ये पावसाचा जोर अधिक राहणार असल्याचे सांगण्यात आले. एकोणीस ते पंचवीस मे अतिमुसळधार. कर्नाटक, कोकण, गोवा आणि केरळ आणि लगतचा द्वीपकल्पीय भारतात मुसळधार पावसाची शक्यता आहे. वीस आणि एकवीस मे या दोन दिवस वीस मे रोजी कर्नाटकमध्ये आणि एकवीस मे रोजी कोकणात, यामध्ये रायगडमध्ये बावीस मेला अतिवृष्टीचा इशारा देण्यात आला आहे. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी तृप्ती भोईर, उरण.